नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
संस्कारी गुणी मुलगी घडवणं ही काळाची गरज नाही आहे, तर योग्य संस्कार असलेला मुलगा घडवणं ही काळाची गरज आहे.
आम्ही आज बाहेर पडतो पण आम्हाला रात्रीचं बाहेर पडायला भीती वाटते, कारण असले नराधम बाहेर फिरत असतात आणि सरकार याकडे काहीही लक्ष देत नाही. म्हणजे असं आम्हाला दिसून येतं की सरकारला बहिणींच्या सुरक्षिततेची काहीही पडलेली नाही.
आणि त्याचसोबत माझं न्यायव्यवस्थेला एक मुलगी म्हणून सांगणं आहे की सगळ्या आरोप्यांना, अशा प्रकारातल्या अशा घटनातल्या सगळ्या आरोप्यांना योग्य ती कठोर शिक्षा वेळीच झाली तर आणि तरच आमच्या पिढीचा भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास अतूट राहील.
बदलापूर येथील अत्यंत घृणास्पद आणि धक्कादायक घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आहेत. आज साताऱ्यात वंचित बहुजन आघाडीतर्फे या घटनेचा तसेच कोलकाता येथील डॉक्टर युवतीवर अत्याचार आणि हत्येचा निषेध करता जिल्हाधिकारी कार्यालय येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासन हे बहिरे शासन असून त्यांना या पीडित आणि असुरक्षित मुलींची आर्त हाक ऐकू येत नाही. सरकारच्या लाडक्या बहिणी या असुरक्षित असताना सरकारचे कोट्यवधी रुपये खर्च करून महिलांना भुलवण्याचे काम सुरू आहे. बदलापूर घटनेतील अक्षय शिंदे या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि या घटनांची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीसांनी राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव गणेश भिसे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
आज वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं राज्यामध्ये ज्या महिलांवर वाढते अत्याचार सुरू आहेत या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज आमच्या सर्व महिला भगिनीच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या सर्व विविध विंगच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने आंदोलने करण्यात आली. आपण पाहिलं की गेल्या 4-5 दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी अगदी लहानग्या 3 वर्षाच्या आमच्या चिमुरडीवर अत्याचार झाला. तो अत्याचार घडून सुद्धा 4 दिवस तिथल्या शंड अशा राज्य व्यवस्थेनं गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब लावला आणि नुसता गुन्हा दाखल विलंब करून न करता त्या सर्व मेडिकल ग्राउंडवर तो आरोपी सुटेल कसा, अशा पद्धतीची सर्व योजना या राज्य सरकारनं केलेली आहे. आम्ही प्रथमतः या राज्य सरकारचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो. या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. बदलापूर या ठिकाणची घटना घडल्यानंतर मुंबईमध्ये घटना घडते, पुण्यामध्ये घडते, लातूरमध्ये घडते. काल अकोल्यामध्ये 4 ठिकाणी आमच्या लहानग्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का, हा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे. आणि इथले एकनाथ शिंदे आणि देवेंद्रफडणवीस आणि अजित पवार हे रात्रंदिवस लाडकी बहीण योजना घेऊन लाखो करोडो रुपये खर्च करून महिलांना भुलवायचं आणि झुलवायचं काम करतायत. आमचं या राज्य सरकारला, एकनाथ शिंदेला, देवेंद्र फडणवीसला, अजित पवारांना सांगणं आहे की लाडकी सुरक्षित बहिणा ही योजना तुम्ही बंद करा आणि सुरक्षित बहिणा ही योजना सुरू करा. आमची बहिणा सुरक्षित झाली तरच आम्हाला खऱ्या अर्थानं या योजनांचा फायदा आहे, ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर संभाजीनगर येथे रामगिरी महाराजांनी आमच्या मुस्लिम धर्मांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य केलं आणि धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशीच नाशिकमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातात, रामगिरी महाराजाच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि इथल्या संतांच्या केसाला धक्का लागला तर आम्ही ते सहन करणार म्हणतात. इतकं निर्दयी, इतकं माणुसकीहीन असलं सरकार आम्ही आजपर्यंत पाहिलेलं नाही.
बोला.
घोषणा देऊ का बाईट?
बाईट बाईट द्या. काय तुमचं म्हणणं आहे? आज तुम्ही या ठिकाणी आलाय, मोठ्या प्रमाणात निदर्शने करताय, काय तुमच्या मागण्या, काय म्हणणं आहे?
15 ऑगस्टला आज 8 दिवसांपूर्वी सगळ्यांनी सकाळी फोन उघडले स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सोशल मीडियावरून देण्यासाठी. पण सोशल मीडिया उघडता क्षणी एक हृदयद्रावक बातमी सगळ्यांच्या समोर आली, ती कॅलकटा रेप मर्डर केसची. ती बातमी समोर आल्यानंतर अशा अनेक बातम्या समोर यायला लागल्या आणि आठवडाभर अशा वेगवेगळ्या विचित्र बातम्या समोर येत होत्या. त्याच्यात बदलापूरची घटना ही खूपच हृदयद्रावक होती. 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार म्हणजे आणि या सगळ्या बातम्या समोर आल्यानंतर असं वाटतंय की आपण किती विकृत मानसिकतेच्या जगतात जगतोय, कशा प्रकारची माणसं आपल्या अवतीभोवती आहेत. पण आता ह्या बातम्या समोर आल्यात, ह्या बातम्या समोर आल्यानंतर आपण उठाव करणार, मागण्या करणार, निदर्शनं करणार, ही घटना घडून गेल्यानंतर आपण करतो. पण अशा मागण्या करायची वेळ आपल्यावर काय येते हे ह्याचा सखोल विचार आपण कुठपर्यंत करतोय, त्याची तेवढी डेप्थ आपण जाणून घेत नाहीये.
अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते. माझी आई एक संदर्भ देत असते की तुम्ही लहान जो मुलगा आहे 1.5-2 वर्षाचा, त्याला खेळताना एक छोटी बाहुली आणून द्या, एक डॉल आणून द्या. त्याला सांगा की हे छोटं बाळ आहे, हिला न्हाऊ खाऊ घाल, हिचे केस विंचर, हिला व्यवस्थित सांभाळ. जो मुलगा लहानपणी एका बाहुलीशी इतके सुंदररित्या खेळलेला आहे तो पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी असतात. जो मुलगा कळता झाल्यापासून आपल्या आईसाठी, बहिणीसाठी, आपल्या मैत्रिणीसाठी मेडिकलमध्ये जाऊन सॅनिटरी पॅड्स खरेदी करतो, त्या मुलाची पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस कमी असतात. त्याच्यानंतर आमचा मुलगा गेम खेळतो, ऑनलाईन गेम खेळतो, मोबाईलवर, कम्प्युटरवर, क्लबमध्ये जाऊन आमचा मुलगा गेम खेळतो, हे सगळ्यांना माहीत असतं. पण ते गेम डिझाईन कशा प्रकारे केले गेलेले आहेत ह्याचा अभ्यास कुणी करत नाही. ते गेम कार रेसिंगचे गेम असतात, त्याच्यात गाड्यांचा वेग भयानक असतो. तो वेग मुलांना कुठेतरी इम्पेशंट बनवत असतो, त्यांचा इम्पेशन्स निर्माण होत असतो. गेममध्ये गाड्यांचे ॲक्सिडेंट्स होतात, त्या ॲक्सिडेंट्स विकृतीला नॉर्मलाइज करतात. तर हा इम्पेशन्स गेममधून निर्माण होणारा हा कुठे ना कुठे मुलांच्या मनात एका विकृतीला जन्म देत असतो. तर आपल्या मुलाच्या मनात अशी विकृती जन्म घेते का हे ह्याच्यावर लक्ष ठेवणं, ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवणं हे पालकांचं काम आहे. आणि मुख्य म्हणजे की जे तिचं क्लोथिंग काय होतं, तिचं कॉस्ट्युम काय होतं, तिने घातलेल्या कॉस्ट्युममुळे त्याला उत्तेजन मिळालं म्हणून हे झालं, हे वाक्य अतिशय बालिश आहे. हे वाक्य बोलणं बंद केलं पाहिजे, कारण असे तर अनेक पुरुष शर्टलेस फिरतात. मग जे पुरुष बनियनवर, शर्टवर, शर्टलेस फिरतात ते त्यांच्यावर कधी बलात्कार होत नाहीत. मग स्त्रियांना जर स्वतःच्या वासनेवर कंट्रोल असेल तर मग ज्या पुरुषांना स्वतःच्या वासनेवर कंट्रोलच राहत नाही त्या पुरुषांना पुरुष तरी का म्हणावं? तर शेवटी माझी हा वाईट बघणाऱ्या सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की तुमच्या मुलांच्या भावविश्वात डोकावा आणि सध्या संस्कारी गुणी मुलगी घडवणं ही काळाची गरज नाहीये, तर योग्य संस्कार असलेला मुलगा घडवणं ही काळाची गरज आहे. आणि त्याचसोबत माझं न्यायव्यवस्थेला एक मुलगी म्हणून सांगणं आहे की सगळ्या आरोप्यांना, अशा प्रकारातल्या, अशा घटनातल्या सगळ्या आरोप्यांना योग्य ती कठोर शिक्षा वेळीच झाली तर आणि तरच आमच्या पिढीचा भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास अतूट राहील.
आघाडीच्या वतीने सातारा जिल्ह्यामध्ये निषेध आंदोलन संपन्न होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये ज्या महाराष्ट्रात त्याचप्रमाणे भारतामध्ये ज्या बलात्काराच्या घटना घडत आहेत त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो. सरकार खरं तर या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाहीये, कारण मुलगी ही मंदिरातही सुरक्षित नाहीये, शाळेतही सुरक्षित नाहीये आणि हॉस्पिटलमध्येही सुरक्षित नाहीये. स्त्रीला स्त्रीवरती ज्या प्रकारे अत्याचार होत आहे, तर आमचं एकच सरकारला म्हणणं आहे की सरकारची बहीण लाडकी झाली पण सुरक्षित झाली नाही. सरकारने महिलांच्या खात्यावरती 1,500 रुपये दिले आणि त्याचबरोबर महिलांच्या हातामध्ये असुरक्षिततेचं प्रमाणपत्र सरकारने जे दिलेलं आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो, कारण आम्हाला त्या 1,500 रुपयांची काहीही गरज नाही आहे. आम्हाला आमची सुरक्षितता हवी आहे जेणेकरून आम्ही समाजामध्ये वावरू शकू. आम्ही आज बाहेर पडतो पण आम्हाला रात्रीचं बाहेर पडायला भीती वाटते, कारण असले नराधम बाहेर फिरत असतात आणि सरकार याकडे काहीही लक्ष देत नाही. म्हणजे असं आम्हाला दिसून येतं की सरकारला बहिणींच्या सुरक्षिततेची काहीही पडलेली नाही. सरकार फक्त आणि फक्त याकडे बघत आहे. आज ही घटना झाली, उद्या ती घटना होते, आज डॉक्टर झाली, उद्या लहान मुलगी, परत कोणावर अन्याय होईल काही सांगू शकत नाही. अकोल्यामध्ये सुद्धा तीच घटना घडली, त्याबद्दल त्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आम्ही म्हणतो, कारण आता आरोपींना कोठडी होऊन काही उपयोग होणार नाही. बातमीला वाचतोय 15 दिवसाची कोठडी, 20 दिवसाची कोठडी, असं होऊन काही चालणार नाही. आता त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही सरकारला मागणी करत आहोत वंचित बहुजन आघाडीच्या.